नमस्कार, एस पी पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! S P dance sports club व C K gym and swimming pool आणि भारतीय युवा विकास प्रतिष्ठान घेऊन येत आहे तुम्हा सर्वांसाठी सुवर्ण संधी. या सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी उन्हाळी शिबिर समर कॅम्प दोन हजार चोवीस आयोजित. प्रिय विद्यार्थी मित्र हो, आपण खास उन्हाळी सुट्टीचा खेळ मनोरंजनातून आनंद लुटण्याकरिता, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासकरिता उन्हाळी शिबिराचे आयोजन केले आहे. आतापर्यंत समर कॅम्पच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षापासून हजारो विद्यार्थी घडविले आहे. क्लबतर्फे अनेक विद्यार्थी राष्ट्रस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकले आहेत. समर कॅम्पची पहिली बॅच पंधरा एप्रिल ते पंधरा मे व दुसरी बॅच पंचवीस एप्रिल ते पंचवीस मे आणि तिसरी बॅच एक मे ते तीस मे दररोज सकाळी सात ते एक वाजेपर्यंत आयोजित केली आहे. या शिबिरामध्ये पाच वर्षापासून ते अठरा वयोगटातील मुलामुलीकरिता प्रवेश दिला जाईल. या उन्हाळी शिबिरामध्ये athletics, football, cricket, badminton, skating, judo, karate, swimming, gymnastic, लाठीकाठी, रस्सीखेच, रोल बॉल, योगासन, सूर्यनमस्कार, संस्कार वर्ग, physical fitness, funny game, rifle shooting व dance, acting, fashion show, modelling तसेच गायन अशा विविध कला गुणदर्शन स्पर्धा आयोजित केल्या आहेत व प्रशिक्षण देण्यात येणार आहेत. तर त्वरा करा, प्रवेश मर्यादितच आहेत. वाट कसली बघताय? चला, आजच प्रवेश घेऊया. प्रवेशकरिता संपर्क मुख्य प्रशिक्षक युसुफ पिरजादे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौदा संपर्क साधावा.